नमस्कार. कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते मी doctor Mrunmayee Bhajak. Ministry of Law and Justice अंतर्गत डिपार्टमेंट ऑफ जस्टिस यांनी दिशा स्कीम लॉन्च केलेली आहे. दिशा म्हणजेच Designing Innovative Solutions for Holistic Access to Justice. आपल्या समाजामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे घटक असतात. समाजातल्या प्रत्येक घटकाला परिपूर्ण न्याय मिळावा हा याच्या मागचा एक मुख्य उद्दिष्ट आहे आणि ते परिपूर्ण करण्यासाठी समाजातले जे दुर्बल घटक आहेत, जे शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, त्यांच्यासाठी काय योजना आहेत ह्याविषयी आजच्या भागात आपण बोलणार आहोत. आजचा आपला चर्चेचा विषय काय असेल ते आपण समजून घेऊया. आज आपण बोलणार आहोत अनुसूचित जातींसाठीच्या योजना आणि या महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत सहयोगी प्राध्यापक तथा उपप्राचार्य, माप विधी महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर, श्री किशन मोरे सर. सर नमस्कार, कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते.
नमस्कार, धन्यवाद.
तसंच आपल्याबरोबर आहेत मुंबई उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट अश्विन थूल सर. सर नमस्कार, कार्यक्रमात आपलंही मनापासून स्वागत करते.
नमस्कार, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
सर, आपण म्हणतो की काही घटक हे दुर्बल आहेत आणि घटनेने सगळ्यांना समान संधी दिलेली आहे, समान न्याय आहे, तर तुम्ही काय सांगाल की मुळात सामाजिक सुरक्षा म्हणजे काय?
सामाजिक सुरक्षा ही फार आधुनिक अशी संकल्पना आहे
हम्म हम्म
आणि ह्या सामाजिक सुरक्षेसाठी कल्याणकारी राज्याची फार महत्त्वाची भूमिका असते. आपल्या संविधानाच्या अंतर्गत आपली राज्यव्यवस्था जी असते ही एक कल्याणकारी अशा प्रकारची आहे आणि त्यामुळं मग त्यांची सामाजिक सुरक्षेसाठी फार महत्त्वाची भूमिका येते.
बरं सर, भारतातली काय स्थिती तुम्ही सांगाल की सामाजिक सुरक्षिततेच्या बाबतीत?
आपला भारत तसं पाहिलं तर जातींच्या समूहांचा देश आहे, कारण अनेक जाती या देशामध्ये आहेत.
हम्म हम्म
ह्या जातीची वर्गवारी करत असताना ज्या खालच्या स्तरामध्ये जाती आल्यात त्या वर्णव्यवस्थेमध्ये आणि जातीव्यवस्थेमध्ये, त्यामधील खास करून अनुसूचित जाती ज्यांच्यावर आज आपण बोलत आहोत त्यांना अस्पृश्य असल्याकारणाने आपल्या व्यवस्थेने सर्व अधिकार नाकारलेले होते. ते सामाजिक असतील, आर्थिक असतील, शैक्षणिक असतील, किंबहुना मानवाधिकारसुद्धा त्यांना ह्या व्यवस्थेने नाकारलेले आहेत.
हम्म
आणि म्हणून आज ह्या सामाजिक सुरक्षेसारख्या योजनांना फार महत्त्व प्राप्त होतं असं मला वाटतं.
बरोबर आहे. नक्कीच sir. Advocate Ashwin Thul sir, तुम्हाला मला असं विचारायचं आहे की वैश्विक मानवाधिकार जाहीरनामा जो एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये झाला, तर भारतही त्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. तर आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची भूमिका काय आहे याबद्दल काय सांगाल?
आंतरराष्ट्रीय पातळीवर जाण्या अगोदर आपल्या संविधानामध्ये प्रत्येक नागरिकाला विकासाचा एक हक्क आहे आणि जेव्हा आपण त्यांच्या विकासाची गोष्ट करतो त्यावेळेस त्यांचा बौद्धिक विकास, त्यांचा आर्थिक विकास आणि सामाजिक ॲज वेल ॲज राजकीय विकासाचे साठी एक प्रबोधन आणि त्याच्यासाठी एक कष्ट करण्याचे शासनाकडे किंवा कॉन्स्टिट्यूशनचं एक धोरण आहे.
हं, हं. हं, हं. हं.
तेच पुढे नेण्यासाठी आता मानवी हक्क आयोगाचा जो international U D H R आहे, ह्युमन राईट्स डेक्लरेशन, ते तो तो कन्व्हेन्शन भारताने अडॉप्ट केला आहे आणि ज्या आंतरराष्ट्रीय पातळीचे जे इंटरनॅशनल लेवलचे जे प्रिन्सिपल्स आहेत ह्युमन डेव्हलपमेंटवर किंवा आर्थिक डेव्हलपमेंट ऑफ एव्हरी इंडिव्हिज्युअल, ते आपण अडॉप्ट केले आहेत आणि त्याच्यासाठी आपण वेगवेगळे धोरणं इकडे राष्ट्रीय आणि राज्य लेवलला आपण राबवत आहोत.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर आहे. हं. बरोबर आहे. म्हणजे पूर्ण वैश्विक लेवलला देखील आपण असं म्हणू शकतो की आपला देश हा पुढारलेला आहे किंवा एक समानतेचं सूत्र हे आपल्या देशाने जागतिक पातळीवर देखील स्वीकारलेलं आहे. सर, भारतीय संविधानातल्या काय तरतुदी आहेत? मोरे सर, तुम्ही काय सांगाल?
अगदी योग्य सांगितलं ॲडव्होकेट थुल साहेबांनी. पण भारतीय संविधानामध्ये ज्या तरतुदी आहेत अनुसूचित जातीच्या सुरक्षेसंदर्भामध्ये, त्यापूर्वी मी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लढ्याकडे घेऊन जाईन.
हं, हं. जरूर सर.
कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अस्पृश्य जातींसाठी लढा दिला होता, त्यांच्या मानवाधिकारांसाठी लढा दिला होता, त्या लढ्याचा परिपाक म्हणून आपल्या संविधानामध्ये त्यांना मानव म्हणून प्रतिष्ठेने कसं जगता येऊ शकेल त्यासाठी या तरतुदी आहेत.
हं.
आपल्या संविधानामध्ये मूलभूत अधिकार आहेत, सरांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे आपल्या संविधानाला प्रास्ताविक आहे आणि त्याची सुरुवातच आम्ही भारतीय लोक अशी आहे.
हो. हं.
तर त्या आम्ही भारतीय लोकमध्ये सुद्धा ह्या देशामधील सर्व अनुसूचित जातीचे लोक असतील, जमाती असतील, महिला असतील, सर्व गोरगरीब लोकांचा समावेश होईल, तिथे त्यांना स्थान मिळेल.
हं, हं.
आणि आपलं संविधान महत्त्व करून चार बाबीवर आपलं संविधान अधिष्ठित आहे, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. तर ह्याही त्या लोकांना कशा मिळतील अशा तरतुदी आहेत.
हं.
चौथ्या भागामध्ये आपल्या संविधानामध्ये राज्याचे नीतिनिर्देशक तत्व आहेत आणि सरांनी मूलभूत अधिकारांचा संदर्भ दिला होता.
हं, हं.
तर ह्यामध्ये राज्याला एक कल्याणकारी राज्यव्यवस्था म्हणून एक सामाजिक रचना कशी चांगली तयार करता येऊ शकेल असे निर्देश आहेत.
हं. नक्कीच.
आणि कलम नंबर शेहेचाळीसमध्ये जर बघितलं आपण तर अनुसूचित जाती आणि जमातींच्या हितसंबंधाचं रक्षण करणं हे राज्याचं कर्तव्य आपलं संविधान मानत आहे.
हं.
त्यासोबतच आपलं संविधान ह्या अनुसूचित जातींच्या हे हितसंबंधाचं रक्षण करण्यासाठी तीनशे अडतीसव्या कलमामध्ये एक राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग प्रस्थापित करण्याची तरतूद करतो.
हं, हं.
हा आयोग फार महत्त्वाचा आहे, कारण ह्या देशामध्ये जिथे जिथे अनुसूचित जातींवर अत्याचार होतील, ते सामाजिक असतील, आर्थिक असतील, शैक्षणिक अशा प्रकारचे असतील, त्याचं इन्व्हेस्टिगेशन करणं, त्याची इन्क्वायरी करणं, त्याची मॉनिटरिंग करणं आणि इव्हॅल्युएशन करणं हे काही कार्य ह्या अनुसूचित जाती आयोगाला असतात.
हं. हं, हं.
त्यासोबतच त्याचे महत्त्वाचे कार्य जे येतात की ज्या तक्रारी प्राप्त होतात त्या तक्रारीवर सुद्धा हा आयोग काम करतो.
हं. बरं.
आणि मग एक हा समूह एक मुख्य प्रवाहात कसा येईल सामाजिक दृष्टिकोनातून, आर्थिक दृष्टिकोनातून, हे नक्कीच त्यासाठी ह्याची फार महत्त्वाची भूमिका आहे.
हं, हं. म्हणजे प्रत्येक जो नागरिक आहे त्याला घटनेने काही हक्क दिलेले आहेत, तर ते हक्क अबाधित राहिले पाहिजेत यासाठी कायदा हा कार्यरत आहे आणि हा कायदा जनमानसापर्यंत कसा पोहोचावा यासाठी आहे आजचा आपला कार्यक्रम. आणखीही या विषयावर आपण चर्चा करणार आहोत एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी, शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
देश भर के तीन सौ से भी अधिक संविधान सभा के सदस्यों की अथक परिश्रम और जोरदार मंथन के बाद भारत के लोगों ने स्वयं को अमृत कलश के रूप में दिया एक नायाब उपहार, संविधान। इसी जीवंत और पवित्र मार्गदर्शिका के बल पर हमें दुनिया का सबसे बड़ा और महान लोकतंत्र होने का गौरव प्राप्त है। अट्ठाईस राज्यों और आठ केंद्र शासित प्रदेशों सहित एक सौ चालीस करोड़ से भी ज्यादा लोगों की विविधता भरे इस देश को एक सूत्र में पिरोता है हमारा संविधान। संविधान है हमारे देश का महाप्राण, जो हर एक नागरिक को सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय के साथ साथ प्रतिष्ठा, गरिमा और अवसर की समानता भी प्रदान करता है। गर्व है हमें अपने संविधान पर, जो हमें प्रकाश और आगे बढ़ने की प्रेरणा प्रदान करता है। स्वतंत्रता की पचहत्तर साल की गौरवपूर्ण यात्रा हमने इसकी मदद से पूरी की। समय समय पर जरूरत के अनुसार इसे और बेहतर किया। वंचितों तक इसकी पहुंच को और आसान बनाने को प्रतिबद्ध हैं हम। सबको न्याय, हर घर न्याय, नव भारत नव संकल्प, विधि जागृति जैसे विविध अभियानों का आयोजन। संविधान में लिखी समानता, कर्तव्य और अधिकारों के आधार पर ही हम संकल्प से सिद्धि की मंजिल भी हासिल करेंगे। हमारा संविधान, हमारा सम्मान।
नमस्कार. विश्रांतीनंतर दिशा कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला चर्चेचा विषय आहे अनुसूचित जातींसाठी सामाजिक सुरक्षा योजना. ज्या अनुसूचित जाती जमाती आहेत त्यांच्यासाठी सामाजिक सुरक्षितता कशी त्यांना मिळावी आणि त्यासाठीच्या काय काय योजना आहेत ह्यावर आज आपण चर्चा करतोय. आणि आज आपल्याबरोबर आहेत प्राध्यापक श्रीकृष्ण मोरे सर आणि advocate Ashwin Thul sir. Sir नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आपलं विश्रांतीनंतर.
नमस्कार.
नमस्कार.
मोरे सर, तुम्ही काय सांगाल, मगाशी आपण संविधानात काय काय आहे ते आपण पाहिलं, आता कायदा काय सांगतो, म्हणजे अनुसूचित जातींवर अन्याय होऊ नये किंवा त्यांच्यावर आक्रमण होऊ नयेत म्हणून कायद्यामध्ये काय तरतुदी आहेत?
बरोबर. आपल्या संविधानामध्ये कलम नंबर सतराचा फार महत्त्वाचा कायदा आहे, ज्याच्या अनुषंगाने अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे आणि अस्पृश्यतेचं अस्पृश्यतेचं पालन होणे हा एक गुन्हा मानण्यात आला, ज्याला शिक्षा आहे.
हम्म हम्म
तर ह्या अस्पृश्यता नष्ट करण्याच्या कायद्याच्या मधून भारताच्या संविधानाच्या ह्या कायद्यामधून पुढे काही दुसऱ्या कायद्यांची निर्मिती आपल्याला करावी लागली, कारण त्या अस्पृश्यता नष्ट करण्याच्या कायद्याला महत्त्व तेव्हाच येईल की ज्यावेळेस आपण अस्पृश्यता पूर्णतः नष्ट करूया. तर त्यासाठी एकोणीसशे पंचावन्नमध्ये अस्पृश्यता अपराध कायदा आला.
बरं.
त्याला पुढे आपण Protection of Civil Right Act असं म्हणतो किंवा नागरी संरक्षण कायदा असं म्हणतो, नागरी हक्क संरक्षण कायदा असं म्हणतो.
हं, हं.
हा कायदा अस्पृश्यता पाळणे आणि अस्पृश्यतेच्या अनुषंगाने ज्या ज्या कोणत्या व्यक्तीला निसमर्थता येतात सामाजिक दृष्टिकोनातून, म्हणजे तो अस्पृश्य आहे म्हणून त्यांनी ही गोष्ट करायला नको, त्यांनी हा व्यवसाय करायला नको, इथे जाऊ नको, इथे त्याला प्रवेश नाही, ह्या सर्व गोष्टी गुन्हा मानण्यात आलेल्या आहेत.
हं. हं. बरं. हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि मग त्या समूहाला एक सर्व सर्वसमावेशक अशा प्रकारचं वातावरण कसं निर्माण होईल आणि तो माणूस म्हणून प्रतिष्ठेने कसा उभा राहील त्याच्या फार महत्त्वाच्या तरतुदी आहेत.
हं. नक्कीच सर. कायद्यामध्ये तरतुदी आहेत आणि कायदा नेहमीच सर्व जाती जमातींना, सर्व घटकांना नेहमीच आधार देत असतो. धूल सर, तुम्ही काय सांगाल की सद्यस्थिती काय आहे? कायदा आहे पण त्याची अंमलबजावणी कशी होतीये आणि सद्यस्थिती समाजामध्ये काय आहे?
जी, जसं सरांनी सांगितलं की एका अनुसूचित जातीच्या नागरिकाला त्याच्या विकासासाठी जो जो काही त्याचा सहभाग लागतो त्यासाठी हा प्रोटेक्शन करण्यासाठी अट्रॉसिटी ॲक्ट पण दिला आहे. त्याच्यामध्ये अट्रॉसिटी ही डिफाईन करण्यात आले आहे.
हं. बरं.
त्याच्यामध्ये ब्लू ब्लड अट्रॉसिटी आहे किंवा एक इकॉनॉमिक अट्रॉसिटी झाली किंवा एक बार्बॅरिक अट्रॅ अट्रॉसिटी झाली.
हं, हं, हं. बरं.
वेगवेगळ्या अट्रॉसिटीज त्यांनी त्याच्यामध्ये डिफाईन केल्या आहेत, ज्या ज्याच्यामध्ये जर प्रमोशन डाव डावलण्यात आलं किंवा जर त्यांच्यावर असॉल्ट करण्यात आला तर त्याच्या त्याच्या संदर्भात त्यांना अफेन्स म्हणून आयडेंटिफाय केलं आहे.
हं, हं.
त्याची त्याच्या अंमलबजावणीसाठी त्याचं जे इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर्स आहेत ते एका विशिष्ट दर्जाचे ठेवले आहेत.
हं, हं. बरं, बरं.
त्यासाठी स्पेशल कोर्ट्स करण्यात आले आहेत.
अच्छा.
त्या त्यांना खास डिरेक्शन्स आहेत की फास्ट ट्रॅक करण्यात यावे so that justice can be expedited आणि लवकरात लवकर त्या त्याला न्याय भेट भेटावा.
हां. okay. हं, हं, हं.
मग एक डेटरन्स म्हणून अँटिसिपेटरी बेल चा जो एक ची जे एक प्रावधान असते ते पण काढून घेण्यात आलं आहे. आणि जर अट्रॉसिटी एक्स फेशी मेकआउट होत असेल तर त्यांना अँटिसिपेटरी बेल घेता येत नाही. तर वेगवेगळे असे प्रोटेक्शन्स, एक तर प्रोटेक्शन सो that जो जो नागरिक आहे अनुसूचित जातीचा त्याला एक सेफ वाटावं म्हणून ते प्रोटेक्शन्स आहे.
हं. बरोबर आहे.
आणि दुसरं म्हणजे डेटरन्स, म्हणजे जर जर कोणाच्या मनात असं काही करण्याची जी भावना येत असेल तर त्याला त्याचा कायद्याचा एक धाक असावा, त्यासाठी हे अँटिसिपेटरी बेल वगैरे सारखे प्रोव्हिजन्स काढून तो आणि त्याची ताबडतोब लवकरात लवकर अंमलबजावणीसाठी स्पेशल कोर्ट्स करण्यात घडवण्यात आले आहेत आणि त्याची आपण ग्राउंडवर बघतो की एक एक बऱ्यापैकी स्पेशल कोर्ट्स एक्सपिडिशियस मॅनरनी ते करत आहेत.
हं. बरोबर आहे. हं, हं. मोरे सर, आपण बघतो की केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, काही नियम आहेत, तर त्यांच्याबद्दल आपण सविस्तर सांगावं.
नक्कीच, पण तत्पूर्वी मी एक आणखी एक कायदा आपल्याला सांगू इच्छितो.
जरूर.
सरांनी ॲट्रॉसिटी ॲक्टचा संदर्भ दिला, पण आपल्या देशामध्ये आपले भंगी बांधव जे हाताने मैला साफ करायचं काम करतायत आणि त्या परंपरा चालत आलेल्या आहेत, त्यांच्या अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी सुद्धा हाताने मैला उचलण्यासाठी त्यांची नियुक्ती करणे हा पण एक गुन्हा मानण्यात आला आहे.
हो. हं, हं, हं. अच्छा.
आणि त्यासोबतच जे संडास कसे असले पाहिजेत, कसे नसले पाहिजेत, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये पाटीचे संडास असायचे आणि तो हाताने मैला मग हे बांधव घेऊन जायचे, तर त्याच्यामध्ये त्यांच्या प्रतिष्ठेचा फार अवमान व्हायचा.
हं, हं. हं.
तर त्यामुळं आपण ते त्यांना प्रतिष्ठा कशी मिळेल, तर त्या सर्व परंपरासुद्धा नष्ट करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांचं पुनर्वसन कसं होईल त्यासाठी सुद्धा मग आता कायदे आलेले आहेत.
बरोबर आहे. हं. नक्कीच सर.
आपण केंद्र सरकार आणि राज्य सरकारांच्या योजनाविषयी विचारलेलं आहे, त्या प्रश्नाकडे मी आता येतो.
जरूर सर.
फार महत्त्वाच्या ह्या योजना आपल्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारांनी संविधानाच्या अंतर्गत त्यांची जी भूमिका असते ह्या अनुषंगाने त्याखाली केलेल्या आहेत. Department of Social Justice and Empowerment भारत सरकारच्या ह्याच्या वेबसाईटवर जर आपण गेलं, ज्याची website social justice dot G O V dot in, ह्यामध्ये ह्या सर्व योजनांची इत्यंभूत माहिती दिलेली आहे.
हं, हं. बरं.
मी आज या प्रसंगी या ह्या सर्व बांधवांना असं आवाहन करेल की त्या योजना आपण बघाव्यात आणि त्याचा नक्की फायदा घ्यावा. ह्या योजना साधारणतः शैक्षणिक शैक्षणिक सक्षमीकरणाच्या योजना आहेत,
अ, हं. बरं, नक्कीच सर. अ, ह्या सगळ्या योजना ज्या तुम्ही सांगितल्यात त्या आपल्या संकेतस्थळावर, वेबसाईटवर उपलब्ध आहेत, तर नक्कीच आपण सगळेजण प्रत्यक्ष बघूही शकता आणि मोरे सर देखील आपल्याला त्या योजनांबद्दल सविस्तर माहिती देणार आहेत, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
वेबसाईटवर आहेत.
न्याय विभाग भारत सरकार ने टेली लॉ और न्याय बंधु योजना का एकीकरण कर दिया है। सिर्फ एक रजिस्ट्रेशन से इन दोनों सेवाओं का लाभ ले सकते हैं। डाउनलोड करें tele law for citizens mobile app. लाभार्थी के रूप में रजिस्टर करें, अपनी जानकारियों को भरते हुए दस्तावेज अपलोड करके अपना प्रोफाइल तैयार करें, अपने मोबाइल नंबर और उस पर प्राप्त हुए पासवर्ड द्वारा लॉगिन करें। डैशबोर्ड पर अन्य विकल्प और विवरण की जानकारी लें। जिस केस पर आपको कोर्ट में वकील की जरूरत है उसे चुनते हुए request for advocate assistance in court matter पर क्लिक करें। कंटिन्यू पर क्लिक करते ही आपका मामला न्याय बंधु प्रो बोनो पर फॉरवर्ड हो जाएगा। केस सेक्शन में टेली लॉ से फॉरवर्ड हुआ वो केस दिखेगा जिस पर आप अपनी इच्छा अनुसार वकील कर सकते हैं। आपके वकील द्वारा उठाए जा रहे हर कदम की जानकारी आपको आपके मोबाइल पर नोटिफिकेशन द्वारा उपलब्ध होती रहेगी। तो आज ही इस इंटीग्रेटेड सेवा का लाभ उठाएं।
नमस्कार. विश्रांतीनंतर दिशा कार्यक्रमात सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजचा आपला विषय आहे अनुसूचित जातींसाठी सामाजिक सुरक्षा योजना आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत प्राध्यापक श्रीकिशन मोरे सर आणि ॲडव्होकेट अश्विन थूल सर. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते आपलं.
नमस्कार.
मोरे सर, ब्रेकवर जाण्याच्या आधी आपण चर्चा करत होतो ती म्हणजे केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या योजनांबद्दल, तर त्याबद्दल आपण सांगा.
नक्कीच. मला वाटतं आपल्या चर्चेचा हा फार महत्त्वाचा भाग असेल आजच्या. ह्या योजना मी असं सांगत होतो की शैक्षणिक समीकरण शैक्षणिक सक्षमीकरणासाठी ज्या योजना आहेत, त्यासोबतच आर्थिक सक्षमीकरणाची योजना आहेत, त्यासोबतच सामाजिक सक्षमीकरणाची योजना आहेत आणि इतर अशा प्रकारच्या योजना आहेत.
हम्म, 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 हम्म. बरं. अच्छा.
ह्या सर्व योजनांची माहिती वेळेअभावी आता आपल्याला सर्व देता येणार नाही, पण फार महत्त्वाच्या ह्या योजना आहेत की जेणेकरून ह्या समाजातील विद्यार्थी मुलं शिकले पाहिजेत, त्यांना स्कॉलरशिप देण्यात आलेली आहे.
बरं. हम्म.
ह्या समाजातील जे लोक व्यवसाय करू इच्छितात त्यांना आर्थिक मदतीच्या तरतुदी केंद्र सरकारने केलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यासोबतच सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा ह्या फार महत्त्वाच्या योजना आहेत असं मी मानतो.
नक्कीच सर. तुम्ही काय सांगाल की ह्या योजनांमध्ये काय काय तरतुदी आहेत, म्हणजे शैक्षणिक क्षेत्रात असतील, आर्थिक क्षेत्रात असतील, सामाजिक क्षेत्रात असतील.
हो,
शैक्षणिक क्षेत्राबद्दलच्या तरतुदींबद्दल आपण सांगितलं तर बरं होईल, कारण एक शिक्षण हा प्रत्येक मुलाचा, घटकाचा, त्या विद्यार्थ्याचा पाया असतो आणि शैक्षणिक काय तरतुदी आहेत?
एक तर आपण बघितलं आज स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा ह्या समाजातील मुलं किती शिकतात हा एक संशोधनाचा विषय आहे आणि मग त्याला शिक्षणासाठी चालना मिळाली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
त्या अनुषंगाने मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्तीच्या योजना केंद्र सरकारच्या दोन प्रकारच्या आहेत त्या.
हम्म, हम्म. बरं, बरं.
त्यासोबतच मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती, पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्तीच्या योजना केंद्र सरकारच्या आहेत आणि त्याच्यासोबतच उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती आणि कोचिंगच्या अशा चार प्रकारच्या योजना या शिष्यवृत्तीच्या अंतर्गत आलेल्या आहेत.
बरं.
आणि मी असं पुन्हा आवाहन करेन की ह्या विद्यार्थ्यांनी ह्या योजनांची माहिती घेऊन त्याचा नक्की फायदा केला पाहिजे.
हं. नक्कीच. म्हणजे मॅट्रिकच्या आधी आणि त्याच्यानंतरही आहे, उच्च शिक्षणासाठी देखील शिष्यवृत्ती आहे.
नंतर
याचे आपल्याला अगदी तपशील हवे असतील तर आपण आपल्या वेबसाईटवर जाऊन हे सगळे तपशील आपण बघू शकता. सर, तुम्ही म्हणालात की आर्थिक सक्षमीकरणासाठी देखील काही योजना आहेत की आर्थिकदृष्ट्या देखील सर्व घटकांना सुरक्षित वाटलं पाहिजे.
होय, आर्थिक सक्षमीकरणासाठी खालीलपैकी योजना मी आपल्याला सांगेन. एकतर National Schedule Caste Finance and Development Corporation तयार करण्याची योजना या अंतर्गत आहे. त्यासोबतच राष्ट्रीय जाती आर्थिक विकास कॉर्पोरेशन हे सुद्धा केंद्र सरकारची योजना आहे.
हं, हं, हं.
राष्ट्रीय सफाई कर्मचारी आर्थिक आणि विकास कॉर्पोरेशन, ज्याला आपण नॅशनल सफाई कर्मचारी फायनान्स अँड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, सोबतच Special Central Assistance to S C sub plan ही एक चांगली योजना आहे.
हं, हं. हं. बरं.
Scheme of Assistance to S C Development Corporation, Venture Capital Fund for S C, Credit Enhancement and Guarantee Scheme for S C अशा ह्या सर्व आर्थिक बाबीच्या योजना आहेत.
अच्छा.
मला वाटतं ह्या योजनांचा फायदा जर एस सी समाजातील लोकांनी घेतला, तरुणांनी घेतला खास करून, तर त्यांच्यासोबत आर्थिक न्याय नक्की होऊ शकेल.
हं, हं, हं. ॲडव्होकेट अश्विन कुमार सर, आत्ता सरांनी सांगितलं की केंद्र शासनाच्या योजना आहेत, राज्य शासनाच्या योजना आहेत आणि आपल्या जीवनाच्या प्रत्येक भागासाठी म्हणजे आर्थिक आहे, शैक्षणिक आहे, सामाजिक आहे, योजना आहेत, कायदे आहेत. पण तुम्ही आता एक वकील म्हणून जेव्हा समाजाकडे बघता तेव्हा तुम्हाला काय सद्यस्थिती दिसते?
या योजनांबद्दल मी अजून थोडं सांगू इच्छितो.
जरूर.
जसं सरांनी सांगितलं की शैक्षणिक जो विभाग आहे त्याच्यामध्ये ह्या योजना आहेत.
हो.
जसं फॉर एक्झाम्पल जर स्टुडंट्सना ओव्हरसीज जायचं आहे तर त्यांना स्कॉलरशिप देण्यात येते.
हं, हं, हं. बरं.
हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप पण देण्यात आली आहे. मी बघितलं आहे मागच्या का माग माझ्या स्वतःच्या ओळखीचे काही लोक आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्ससारख्या नवीन क्षेत्रामध्ये जेव्हा त्यांनी इकडे शिक्षण घेतलं तर त्यांच्या लंडनच्या पूर्ण शिक्षणाचा पूर्ण जो खर्च आहे तो त्यांनी गव्हर्नमेंटनी हंड्रेड पर्सेंट दिला आहे.
अच्छा. हं, हं, हं. बरं.
आणि त्यानंतर त्यांना एन ओ सी पण देण्यात आले आहे, सो that ते ओव्हरसीज लंडनलाच त्याचं एक्सपर्टीज अजून घेऊन, म्हणजे प्रोफेशनल एक्सपर्टीज घेऊन मग परत येतील.
हं, हं, हं. अच्छा. ओके.
ब्रेन ड्रेन कमी करण्यासाठी त्यांना परत ऑफर देण्याचं पण आहे. So there are several such schemes जसं शिक्ष शैक्षणिक विभागात ठेवण्यात आल्या आहेत.
हं, हं.
त्याऐवजी जो इकॉनॉमिक डेव्हलपमेंट आहे त्यासाठी जसं सरांनी आता हे जेवढेही स्कीम्स सांगितले आहेत त्याऐवजी मी पण बघितलं आहे की जेव्हा जे आपले वेगवेगळे धोरण चालले जसे मेक इन इंडिया आणि त्या सगळ्या याच्यामध्ये जेव्हा गव्हर्नमेंटचे टेंडर्स निघतात तर त्याच्यामध्ये एम एस एम ई सोडून अनुसूचित जाती आणि जमातीच्या लोकांना पण प्रेफरन्स देण्यात यावं किंवा त्यांना काही रिलॅक्सेशन देण्यात यावे, हे पण काही धोरण राज्य शासन किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट याची अंमलबजावणी करते आणि त्यांना मेनस्ट्रीम पार्टिसिपेशन मेनस्ट्रीममध्ये पार्टिसिपेशनसाठी एनेबल करत आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं. बरोबर आहे.
आणि जेव्हा पॉलिसीज ह्या ज्यांची ॲडव्हर्टाइजमेंट होते किंवा इम्प्लिमेंटेशन होते त्यानंतर जर जर ते ते आपल्याला ग्राउंड लेवलवर त्याचं जर त्याची जर अंमलबजावणी दिसत नसेल तर त्यासाठी जसं मी या अगोदर सांगितलं की आपण हायकोर्टामार्फत मार्फत रिट पिटिशन्सच्या थ्रू कोर्टाच्या निर्देश निर्देशनास आणून दिलं की जर जर जरी कोर्ट गव्हर्नमेंटची ती पॉलिसी आहे तरी त्याची अंमलबजावणी होत नाही आहे किंवा त्याला सं सरकमवेंट करण्यात येत आहे तर हायकोर्टाच्या निर निर्देशनास आणून दिल्यानंतर हायकोर्ट अप्रोप्रिएट डिरेक्शन्स देऊन त्यांना ते इकॉनॉमिक पार्टिसिपेशन किंवा या स्कीम्सचा जो लाभ आहे, वेगवेगळ्या शैक्षणिक स्कीम्सचा पण जो लाभ आहे त्यासाठी पण शासनांना ते डिरेक्शन देऊन कंपेल करत आहे, असं आम्ही बघ बघितलं आहे.
हं. हं, हं, हं. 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 बरोबर आहे.
अजून खूप काम करण्याची गरज आहे.
हं. ह्या सगळ्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा कसा आणि किती लोकांना झालेला आहे? अर्थात अनेक लोकांना झाला असेल, पण अ, तुम्ही तुमचे अनुभव काही सांगू शकाल का याबाबत?
मला असं वाटतं ह्या नक्कीच योजनांचा लोक फायदा घेत आहेत, पण फायदा घेत असताना अनेक समूह असा पण आहे की ज्यांच्यापर्यंत तो फायदा अजून पोहोचलेला नाही आहे, कारण त्या त्या अनुषंगाने जागृती नाही आहे आणि नेमकं आपण कुठे ॲप्रोच व्हायला पाहिजे आणि त्या योजना आपल्याला कशा मिळतील ते लोकांपर्यंत जाणं मला वाटतं फार महत्त्वाचं आहे.
हं. हां. अच्छा. बरं, बरं. हां. हं, हं, हं. हो सर, मला वाटतं आ- आजच्या आपल्या कार्यक्रमाचा उद्देशही तोच आहे की वेगवेगळ्या योजना आहेत त्या सगळ्यांपर्यंत पोहोचाव्यात आणि जास्तीत जास्त लोकांनी त्याचा लाभ घ्यावा.
बरोबर, लाभ घ्यावा, बरोबर.
सर, आपण काय सांगाल आपला अनुभव?
जसं सरांनी सांगितलं की अजून खूप मोठा एक घटक आहे किंवा एक भाग आहे आपल्या समाजाचा ज्यांच्यापर्यंत ह्या योजना किंवा हा जो विचार आहे तो व्यवस्थित रीतीने पोहोचला नाही आणि पूर्ण समाजाची जी जबाबदारी आहे.
हं, हं.
पुष्कळदा आपण बघतो की आरक्षणासारखा जो विषय आहे तो पण एक which is which is also a social security issue, तो पण त्याचा पण पुष्कळदा एक एक वेगळा अर्थ लोकांना पूर्णपणे समजलेला नसतो.
हो. हं, हं.
आता आरक्षणाबद्दल काही लोक विरोध पण करतात. आता फॉर एक्झाम्पल मी माझं स्वतःचं एक म्हणतो की मी जर आज हायकोर्टामध्ये जर प्रॅक्टिस करत आहे तर त्या आरक्षणामुळेच करत आहे, कारण जर आरक्षण नसतं तर माझ्या जे वडील आहेत किंवा माझ्या अगोदरची जी जनरेशन आहे त्यांना ते तो तो प्लॅटफॉर्म भेटला नसता आणि तो प्लॅटफॉर्म मग मला भेटला नसता, त्यांना कुठेतरी त्याचा फायदा झाला.
हं. हं.
त्यामुळे जरी मी डायरेक्ट आरक्षणाचा फायदा घेतला नसेल तरी त्यांच्या फाय त्यांना फायदा झाला म्हणून मला तो प्लॅटफॉर्म भेटला आहे.
हं. हं, हं.
तर हे जे याची जी अंमलबजावणी आहे किंवा याचा जो फायदा आहे समाजामध्ये तो हळूहळू होत आहे. अजून खूप काम करण्याची गरज आहे, पण हळूहळू कुठेतरी त्याचा फायदा होत आहे.
हं.
आणि हे ज्या ह्या ज्या स्कीम्स आहेत, कारण अजून एक असा विचार आहे की जो आरक्षण हा एकच मार्ग आहे, तसं नसते.
हं.
सुप्रीम कोर्टाने पण म्हटलं आहे की इकॉनॉमिक डेव्हलपमेंट आणि वेगवेगळ्या स्कीम्स ह्याच्यानी पण वेगवेगळे घटक जे आहेत समाजाचे ते पुढे येतील आणि शासनाने त्याच्यासाठी जास्तीत जास्त काम करावं आणि ते आपल्याला दिसतंय की आजच्या आजच्या तारखेला ते होत आहे.
बरोबर आहे. हं. अ, नक्कीच, म्हणजे खरं तर योजना आहेत त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि ज्यांच्यापर्यंत त्या योजना पोहोचत आहेत त्यांना नक्कीच ह्या सगळ्या योजनांचा फायदा झालेला आहे. अनेक मुलं परदेशी देखील आज शिकायला जात आहेत आणि उत्तम अ, शिक्षण घेऊन ते इथे परतही येत आहेत आणि एकूण आपल्याच देशाची त्यांच्याकडून सेवा होते. अ, मोरे सर, तुम्ही काय सांगाल की कार्यक्रमाच्या सांगतेकडे जाताना की एकूणच अनुसूचित जातींसाठी ज्या योजना आहेत आणि आजचं एक सामाजिक भान राखता आमच्या दर्शकांना तुम्ही काय आवाहन कराल?
तत्पूर्वी मी राज्य सरकारची वेबसाईट आपल्यासमोर सांगू इच्छितो की जे जेणेकरून हा समूह तिथे पोहोचेल.
जरूर सर. हो.
ती सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची वेबसाईट आहे आणि समाज कल्याण आयुक्तालय ह्यांच्या ज्या योजना आहेत त्या सर्व डिटेल दिल्या आहेत.
Okay.
S J S A dot Maharashtra dot G O V dot in ह्या वेबसाईटवर जर आपण गेलात तर त्या सर्व योजना शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, आर्थिक असतील किंवा इतर असतील, त्याचा नक्की आपल्याला फायदा घेता येईल.
हं. अनुसूचित जातींसाठी सामाजिक सुरक्षा ह्या विषयावर आज आपण बोललो. त्यातले अगदी महत्त्वाचे मुद्दे जे मोरे सरांनी सांगितले होते की वेबसाईटवर, संकेतस्थळावर ज्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या उपलब्ध आहेत केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या, तर कृपया सगळ्यांनी त्याचाही लाभ घ्यावा. आणि सर, आपण दोघेही आज इथे आलात आणि अतिशय महत्त्वाचे मुद्दे आमच्या दर्शकांपर्यंत पोहोचवलेत, त्याबद्दल आपल्या दोघांचीही मी अगदी मनापासून आभारी आहे. मनपूर्वक धन्यवाद. दिशा या कार्यक्रमात आज आपण इथेच थांबतोय. नमस्कार.
नमस्कार.